तर आज आपण इथे पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस यासाठी काय काय लागणार आहे कागदपत्रे किंवा अर्ज करण्याची प्रोसेस काय आहे हे सर्व काही बघणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण इथे बघू शकता अर्ज करण्याचा जो दिनांक आहे तो पाच तीन दोन हजार चोवीस आहे आणि अर्जाचा अंतिम जो दिनांक आहे आणि वेळ ती एकतीस तीन दोन हजार चोवीस तर रात्री बारा वाजेपर्यंत, एकतीस तारखेच्या रात्री बारा वाजेपर्यंत हा अर्ज तुम्ही करू शकता. तर परीक्षा शुल्क ही अशी आहे की पोलीस शिपाई यासाठी पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक सर्व पदांसाठी खुला प्रवर्गासाठी चारशे पन्नास रुपये तर मागास प्रवर्गासाठी तीनशे पन्नास रुपये. हे सर्वांसाठी सेमच आहे आणि हे शुल्क तुम्हाला परत भेटणार नाहीये. तर सर्वसाधारण सूचना ज्या आहेत त्या अशा आहेत की जर प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट लागली तर त्यामध्ये तुम्ही त्यावरती अधिकार गाजवू शकत नाही असं म्हणतात. आणि त्यानंतर आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहेत ते सांगतात. दहावीचं मार्कशीट, दहावी बारावीचे, त्यानंतर जन्माचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, त्यानंतर संगणक परीक्षा उत्तीर्ण एम एस सी I टीचं लागेल, त्यानंतर खेळाडू प्रमाणपत्र लागेल किंवा त्यासाठी पडताळणी अहवाल अथवा पडताळणी सादर केलेली पोचपावती पण चालेल आणि नॉन क्रिमी लेअर लागेल, ओ बी सी वगैरे, बजड, ई इतर मागास वर्ग जे ई बी सी असेल, ई डब्ल्यू एस त्यांच्यासाठी आणि माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र, नंतर गृह गृहरक्षक दलाकरिता असलेले प्रमाणपत्र, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त जे कोणी ज्या ज्या प्रवर्गामध्ये असतील त्यांचे प्रमाण, अनाथ अनाथ बाबतचे प्रमाणपत्र, पोलीस पाल्य असेल तर त्याचे प्रमाणपत्र, अंशकालीन प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, एन सी सी प्रमाणपत्र, एन सी सी जर केलेली असेल तर ते प्रमाणपत्र. हे फक्त जे डॉक्युमेंट आहेत ना ते अंतिम निवड झाल्यानंतर त्याची तपासणी होणार आहे. तर त्यानंतर आपण बघूया की पोलीस शिपाई गट क साठी काय काय आहे, काय काय लागणार आहे. तर त्यामध्ये आपण बघू शकता की ही भरती प्रक्रिया जिल्हावाईज आहे. तर त्या मुंबई मीरा आयुक्तालयामध्ये होणार आहे. तर रायगड जिल्हा, रत्नागिरी, लातूर, धुळे, सोलापूर, सांगली त्यानुसार होणार आहेत. तर हे सेहेचाळीस असे ही आहेत की घटक आहेत, घटा घट घटकात पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर सेवा प्रवेश नियम तर काय आहेत ते पण आपण बघूया. सेवा प्रवेश नियम ते संकेतस्थळावरती दाखवण्यात आले, महापोलीस गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावरती आहेत. तर त्यानंतर वयोमर्यादा मर्यादा काय काय आहे, तर वयोमर्यादा ही एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत मोजली जाणार आहे. किमान व कमाल वयोमर्यादा मी इथे सांगतोय की जर खुला प्रवर्ग असेल तर किमान वयोमर्यादा अठरा वर्षे पाहिजे आणि कमाल वयोमर्यादा अठ्ठावीस वर्ष. तर तुम्ही बघ, मागास प्रवर्ग असेल तर अठरा वर्षे ते तेहतीस वर्षापर्यंत पाहिजे आणि प प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त भूकंपग्रस्त असेल तर त्यांच्यासाठी अठरा ते पंचेचाळीस वर्ष. माजी सैनिक असेल तर अठरा ते नंतर त्यांचा जो सेवेचा कालावधी झालाय प्लस तीन वर्ष ॲड करून तो तितका असेल. पदवीधर असेल किंवा पदवीधारक जर अंशकालीन उमेदवार असेल तर त्यासाठी पण अठरा ते पंचावन्न वर्ष हा व कमाल वयोमर्यादा आहे कालावधी. अनाथ असेल तर अठरा ते तेहतीस वर्ष. आणि त्यानंतर समांतर आरक्षणाअंतर्गत येणारे उमेदवार जसे की महिला उमेद महिला उमेदवार, खेळाडू उमेदवार, पोलीस पाल्य, गृहरक्षक त्यांच्यासाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष खुला प्रवर्ग आणि मागास प्रवर्गासाठी तेहतीस वर्ष. त्यामध्ये पण खेळाडू उमेदवार असेल तर अठ्ठावीस ते पाच वर्षे खुला प्रवर्ग, अठ्ठावीस प्लस फाईव्ह इयर्स खुला प्रवर्ग. नंतर मागास प्रवर्ग असेल तर आठ तेहतीस प्लस पाच वर्ष असं त्यांनी दिलं आहे. आणि शैक्षणिक अर्हता बारावी पास असणे आवश्यक आहे यामध्ये, किंवा समकक्ष असेल तर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिकचे जे पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन असते त्यामध्ये पदवी धारण केलेली असले तरी चालतंय. आणि त्यानंतर तुम्ही ते बघू शकता, जर नक्षलग्रस्त भागातील विद्यार्थी जर असतील तर त्यांच्यासाठी, अनुसूचित जमातीचे विद्यार्थी जर असतील तर त्यांच्यासाठी सातवी पास. त्यानंतर पोलीस बातमीदार असेल किंवा पोलीस पाटील असेल तर त्यांच्या मुलासाठी पण सातवी उत्तीर्ण चालते. तर शारीरिक पात्रता बघणार आहोत आपण इथे. शारीरिक पात्रता जे महिलांसाठी आहे ते एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी आणि पुरुषांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. तसेच तृतीयपंथीसाठी सेम आहे, महिला तृतीयपंथी महिला असेल तर एकशे पंचावन्न, तृतीयपंथी पुरुष असेल तर एकशे पासष्ट. तर महिला उमेदवार असेल तर छाती चं काही नाही आहे संबंध त्यामध्ये. तर पुरुष उमेदवारांकरिता एकोणऐंशी सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी न फुगवता आणि न फुगवलेली एकोणसत्तर सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी व फुगवलेली छाती यातील फरक पाच सेंटीमीटरपेक्षा कमी नसावा.
तर जर तृतीयपंथींसाठी फक्त पुरुषांसाठी ते लावलेलं आहे, महिलांसाठी नाही आहे. तर सूट सूट यामध्ये सूट कोणाकोणाला आहे आपण ते बघूया. जर अनुसूचित नक्षलग्रस्त भागातील जर असेल, अनुसूचित जातीचे उमेदवार जर असतील तर त्यांना चार सेंटीमीटरची उंचीमध्ये महिला व पुरुष दोघांना पण सूट देण्यात आली आहे आणि छातीच्या मोजमापनाची आवश्यकता नाही नक्षलग्रस्त असतील तर. मग त्यानंतर किंवा हां पोलीस पाटील, पोलीस कर्मचारी यांच्या पण उमेदवारांना चार सेंटीमीटरचा सूट दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता, जर खेळाडू उमेदवार असेल तर त्यांच्यासाठी दोन पॉईंट पाच सेंटीमीटरची सूट देण्यात आलेली आहे उंचीमध्ये. त्यानंतर पोलीस दला दलातील कुटुंब असतील किंवा वैद्यकीय कारणास्तव त्यांचे सेवानिवृत्त झाले असतील तर अशा पण उमेदवारांचा उमेदवारांच्या मुलांसाठी उंचीमध्ये दोन पॉईंट पाच सेंटीमीटर पुरुष व महिला, त्यानंतर छाती दोन सेंटीमीटर न फुगवता वन पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर फुगवून पुरुषांसाठी. अन्य अर्थ काय काय, जर तुमचा लायसन्स नसेल, एम एल एम व्ही जर नसेल तर परवानाधारक नसेल तर तुम्ही दोन वर्ष तुमची ट्रेनिंग झाल्यानंतर, प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत तुम्ही काढून घेऊ शकता. जर तु तुम्ही जर काढलं नाही तर दोन वर्षाच्या आत ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुमची जर निवड जी झालेली आहे ते रद्द करण्यात येते, तुमची सेवा समाप्त करण्यात येते तिथं, ते कंपल्सरी आहे. त्यानंतर एम एस सी I T पण तुम्हाला ते कंपल्सरी आहे, काढावंच लागेल. तर तुम्ही इथे बघू शकता. तर शारीरिक चाचणी काय काय आहे तर आपण इथे बघूया की शारीरिक चाचणी जी आहे ते पन्नास मार्काची शारीरिक चाचणी घेत घेणार येणार आहे घेण्यात येणार आहे. तर पुरुष उमेदवारांसाठी जे आहे ते सोळाशे मीटर धावणे त्यासाठी वीस गुण आहेत आणि शंभर मीटर धावणे यासाठी पंधरा गुण आहेत. तर गोळाफेकसाठी पंधरा गुण असे मिळून पन्नास गुण पुरुष उमेदवारांचे झाले, पन्नास गुण आहेत. आणि त्यानंतर महिला उमेदवार जे आहे ते आठशे मीटर धावणे त्याला वीस मार्क आहेत, शंभर मीटर धावणे पंधरा मार्क्स आहेत आणि त्यानंतर गोळाफेक यासाठी पंधरा मार्क्स आहेत. टोटल मिळून पन्नास मार्काची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. तृतीयपंथीसाठी पण सोळाशे मीटर धावणे वीस गुण आणि शंभर मीटर धावणे पंधरा गुण आणि गोळाफेकसाठी पंधरा गुण असे तृतीयपंथी उमेदवार जो पुरुष आहे त्यासाठी आहे आणि महिलांसाठी सेम आहे जे महिलांसाठी आहे ते. आणि त्यानंतर लेखी चाचणी, शारीरिक चाचणी मध्ये कमीत कमी पन्नास टक्के गुण मिळवणे उमेदवारांना कंपल्सरी आहे. पन्नास टक्के गुण पाहिजे, टक्के पन्नास टक्के गुण पाहिजे. तर जर ज्या म्हणजे संबंधित जाहिरात दिलेल्या रिक्त पदाच्या एकास दहा या प्रमाणात शंभर गुणांच्या लेखी चाचणी उपस्थित राहण्याकरिता बोलवण्यास पात्र असतील. आणि त्यानंतर उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये चाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य आहे. लेखीमध्ये चाळीस टक्के गुण आणि शारीरिक चाचणीमध्ये पन्नास टक्के गुण कंपल्सरी आहे, तुम्हाला घ्यावेच लागतील, तर तुम्ही पुढच्या ह्याच्यासाठी पात्र असू शकाल. त्यानंतर लेखी चाचणी हे नव्वद मिनिटाची आहे. त्यामध्ये मराठी भाषेचा मराठी भाषेतूनच घेण्यात येणार आहे आणि बहुपर्यायी प्रश्न असतील. मैदानी चाचणी झाल्यानंतर तुमची लेखी परीक्षा आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर जर राज्य संपूर्ण राज्यभरात जर एका परी एका पदासाठी जर त्या दिवशी जर लेखी परीक्षा असेल तर ते पूर्ण राज्यभरात राहणार आहे. त्यासाठी आपल्याला लेखी परीक्षेचा विषय काय काय आहेत ते बघणार बघणार आहोत आपण. अंकगणित, त्यानंतर सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण हे असतील. आणि शारीरिक चाचणी व लेखी चाचणीचे गुण एकत्र मिळून गुणवत्ता यादी तयार करण्यात येणार आहे. तर हे झालं पोलीस पोलीस शिपाई गट क साठी झालं. हे इथपर्यंत आपण एवढे पाहिले पोलीस शिपाई गट क साठी. तर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पोलीस शिपाई चालक यासाठी बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी पोलीस भरती रिलेटेड सर्व व्हिडिओ वेळोवेळी अपलोड करणार आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यानुसार मी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती जागा रिक्त आहेत त्यानुसार पण मी प्रत्येक व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर ठीक आहे.